नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satyapolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satyapolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे द. ग. तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय तळा 2024 आणि 25चं वार्षिक स्नेहसंमेलन आणि क्रीडा महोत्सव नुकताच पार पडला. वार्षिक स्नेहसंमेलनात कला, क्रीडा, नाट्य स्वरूपातील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन संस्थेचे सचिव मंगेश शेठ देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे यांची उपस्थिती होती. समवेत कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री महादेव बैकर, श्री दीपक शेठ कोटिया, प्राथमिक विद्या मंदिराच्या नेत्राताई देशमुख, प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, परीक्षक प्राध्यापक जमादार सर, प्राध्यापक भवरे सर, सांस्कृतिक प्रमुख डॉक्टर भगवान लोखंडे, डॉक्टर राजाराम थोरात, डॉक्टर दत्ता कुंटेवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. वंदना शिगवण नटरंग, नंदिनी, श्रेया, प्रज्ञा, सानिया, पूर्वा यांनी आई माऊली, समिधा, श्रुती, विद्या, प्रतीक्षा, स्मिता आणि हर्षदाने फेसाळ लाटा कोळीगीत, कांता आणि दीक्षानं आगऱ्यांची देखणी मी सखू, रुचिका मोरे आणि अंजली पटेल यांनी साडी के फॉलसे, वंदना शिगवण, प्राची शिगवण, जय जसवलकर, यश गावरकर यांनी उधळ हो, प्रगती आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय, नंदिनी काते, प्रथमेश सोलम ढोलकी वादक आणि ग्रुप यांनी संविधानाचा पोवाडा सादर केला. तृप्ती खुटीकरने मदन मंजिरी लावणी, दीक्षा श्रुतिका कारल्याची मावळी कोळीगीत, वंदना शिगवण आणि प्राची शिगवण माय भवानी मराठी गीत, श्रुती राणे मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा लावणी, नंदिनी, श्रेया, सानी, प्रज्ञा सामी साऊथ इंडियन गीत, कांता, दीक्षा, रुचिका, अंजली, तृप्ती, श्वेता, प्रतीक्षा मंगळागौर मराठी रिमिक्स, श्रुती, विद्या, करीना, प्रतीक्षा, स्मिता, अक्षता ढोलीडा, वंदना शिगवण, प्राची शिगवण, जय जसवलकर, यश गावरकर राणी माझ्या मळ्यामध्ये मराठी गीत, रुचिका मोरे कारभारी मारू नका पिचकारी लावणी, कांता राऊत अप्सरा आली लावणी, वंदना शिगवण आणि प्राची शिगवण नऊवारी साडी पाहिजे, नंदिनी, श्रेया, सानिया घुमर राजस्थानी गीत, श्रुती, विद्या, करीना, प्रतीक्षा, स्मिता, प्रगती, सिद्धी, हर्षदा गुलाबी साडी मराठी गीत, रुचिका मोरे आम्ही नाही जा लावणी, नंदिनी काते उगवला तारा तिमिर हत्तगजरा शिवाजी राजा हा पोवाडा आदी कार्यक्रम सुंदर पद्धतीनं सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव यांनी केले. उद्घाटन प्रसंगी सचिव श्री मंगेश देशमुख यांनी संस्थेच्या प्रगतीचा आलेख पालकांपर्यंत पोहोचवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. निवेदन डॉक्टर तृप्ती थोरात आणि डॉक्टर भगवान लोखंडे, तर आभार डॉक्टर दत्ता कुंटेवाड आणि डॉक्टर राजाराम थोरात यांनी मानले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, पालक, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण या वर्षीच्या 24-25च्या स्नेहसंमेलनासाठी एकत्र जमलेल्या आहात. आज या खरं म्हणजे काय की हा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम हा कसा जोशात आणि पालकांनी सपोर्ट देणारा पाहिजे विद्यार्थ्यांचा, पण पालकवर्ग अजून काही उपस्थित नाही आहे. तर त्यामुळे जरा तुमच्या विद्यार्थ्यांना म्हणजे तुमच्या पाल्यांना त्याचं कौतुक करायला हा पालकवर्ग असायला पाहिजे होता. तेवढा काय पालकवर्ग अजून दिसत नाही, उपस्थित राहिलेला दिसत नाही. थोडा 9 वाजेपर्यंत बहुतेक येतील सगळे, जेवून खाऊन आरामशीर येतील असं वाटतंय. आज आपण हा सांस्कृतिक कार्यक्रम हा का का आणि कशाकरता करतो याचं एक हे आहे की ह्या कार्यक्रमामध्ये तुमच्या विद्यार्थ्यांचं, पालकांचं, विद्यार्थ्यांचं कौतुक, त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांचं कौतुक होण्यासाठी हा आपण कार्यक्रम करतो. आज या कॉलेजमध्ये आपण या विद्यार्थ्यांना सर्वथा सर्व कॉलेजच्या जीवनातल्या ज्या सर्व फॅसिलिटीज आहेत त्या पुरवत असतो. त्या पुरवताना त्यांना जेवढ्या जेवढ्या ॲक्टिव्हिटीज करता येतील त्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी हे ॲक्टिव्हिटी करण्याची संधी देतो. त्याचबरोबर आज आपण या कॉलेजमध्ये गेले 2-3 वर्ष वेगवेगळे उपक्रम राबवतो की जे सांस्कृतिक असतील किंवा खेळाच्या दृष्टीने असो, इतर कॉलेज जीवनातल्या विद्यार्थ्यांच्या कॉलेज जीवनातल्या जेवढ्या फॅकल्टीज म्हणजे स्पर्धा असतात त्या स्पर्धांचं त्यांना विद्यार्थ्यांना जाणीव करून देऊन त्यांच्या त्या स्पर्धा घेतल्या जाव्यात ह्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना तयार करून त्यांचा ते काय करतात त्या दृष्टीने त्यांचं अंगी असणारे गुण वाढण्याच्या दृष्टीने या कॉलेजमध्ये मार्गदर्शन केलं जातं. आज आता सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये दरवर्षी आपण वेगवेगळ्या dance वगैरे असतात ते पण असतात, त्याचं एक नाट्य यावर्षी मला वाटते आपल्या सांस्कृतिक विभागातनं एक युनिव्हर्सिटी लेवलच्या स्पर्धेमध्ये स्किटमध्ये भाग घेऊन त्याच्यात आपल्याला तिसरा नंबर प्राप्त झाला होता युनिव्हर्सिटीच्या 18 ग्रुपमध्ये. त्याचबरोबर वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा आपण प्रामुख्याने भरपूर प्रमाणात युनिव्हर्सिटीमध्ये भाग घेतो आणि त्या ह्याच्यातनं विद्यार्थ्यांचं कौतुक करण्याचा कार्यक्रम सुद्धा आपण या अनुषंगाने करतो. आत्ताच 11वीच्या विद्यार्थ्यांनी मला वाटतं यावर्षी कराटेच्या स्पर्धेमध्ये पहिला नंबर मिळवलेला आहे. त्याचबरोबर कुस्तीच्या ह्याच्यात सुद्धा आपल्याला पहिला नंबर किंवा राज्यस्तरावर जायला मिळाला. त्याचबरोबर आपल्या खो खोच्या टीमला, कॉलेजच्या खो खोच्या टीमला सुद्धा त्यांच्या झोनल वाईज झोनल स्पर्धेमध्ये सुद्धा चांगल्या तऱ्हेने यश मिळालं. या सगळ्या स्पर्धांचं स्पर्धा घेतल्या जातात आणि त्या स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांचं कौतुक हे पालकांनी बघावं, त्यांची माहिती मिळावी यासाठी सुद्धा हे स्नेहसंमेलन आवश्यक असतं. तरी आज या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आणि या स्पर्धेला सुरुवात करावी.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.